ज्या लोकांना इंग्रजी लिहिता येत नाही, इंग्रजीमध्ये स्पेलिंग बनवता येत नाही, इंग्रजी समजत नाही, इंग्रजी वाचता येत नाही, त्यांच्यासाठी इन्स्पायरिंग इंग्लिश अकॅडमी छत्रपती संभाजीनगरनं बॉस एक मास्टर कोर्स, एक मास्टर बुक तयार केलाय. फक्त साठ दिवसामध्ये आम्ही तुम्हाला इंग्लिश वाचायला शिकवणार, इंग्लिशमध्ये स्पेलिंग तयार करायला शिकवणार. वयाची कोणती अट नाहीये, पाच वर्षापासून ते एकशे पाच वर्षापर्यंत कुणीही शिकू शकतं. जर हाच फोनिक्स कोर्स जर तुम्ही ऑफलाईन करायचा म्हटला किंवा ऑनलाईन करायचा म्हटला तर कमीत कमी दहा हजार तुमचे कुठे नाही गेले boss. Guys, you won't believe की आम्ही या कोर्सला, इतक्या जबरदस्त कोर्सला इतक्या कमी पैशामध्ये तुमच्यापर्यंत पाठवत आहोत आणि तेही फ्री डिलिव्हरी. अच्छा ठीक आहे, तुम्हाला फक्त आम्ही बुक देणार नाही आहोत, या बुक सोबत आम्ही तुम्हाला तीस पेक्षाही जास्त व्हिडिओ लेक्चर देणार आहोत. म्हणजे व्हिडिओ लेक्चर समोर ठेवा, बुक ओपन करा आणि याच्यासोबत आम्ही तुम्हाला प्रॅक्टिस बुक सुद्धा देऊ. म्हणजे फक्त बुकवर डिपेंड राहायचं नाही आहे, प्रॅक्टिस बुकच्या सहाय्यानं एक्स्ट्रा प्रॅक्टिस करायची, जेणेकरून अजून फ्लुएंट तुम्ही बनसाल. Because we believe की जर तुम्हाला भविष्यामध्ये इंग्रजी बोलायचं असेल तर you should know how to read English, you should know how to make spellings in English. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे की यार हे शिकवतात कसं? एक काम करा, युट्यूबवर जा, युट्यूबवर Sanyam Deshmane नावाचं चॅनल सर्च करा, त्याच्यावर आमचे काही लेसन्स आहेत ते बघा, ते व्हिडिओज चेक करा, कमेंट्स चेक करा आणि मगच तुम्ही हा कोर्स घ्या. वाट कसली पाहताय? आत्ताच nine four zero four three zero five zero seven zero या नंबरवर मला व्हॉट्सअप करा आणि या कोर्सबद्दल सगळी इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला पाठवू आणि तुम्ही तुमच्या घर बसल्या फ्री डिलिव्हरीमध्ये जसं ऑफलाईन शिकता, जसं ऑनलाईन शिकता, तसं कुठेही बसून कधीही कितीदाही तुम्ही लेक्चर अटेंड करू शकता आणि इंग्लिश लिहायला, इंग्लिश वाचायला शिकू शकता.